मालेगाव जवळ ऑटो पलटी होऊन चार जण जखमी झाले होते. जखमी असलेला बालक अभिनंदन सचिन रहाटकर, वय 7 वर्षे, याचे शनिवारी रोजी सकाळी उपचारादरम्यान निधन झाले आहे. मालेगाव येथून अर्धापूरकडे येत असताना मालेगाव पेट्रोल पंपाजवळ रस्त्यावरील खड्ड्यात पाणी साचल्याने रस्त्याचा अंदाज न आल्याने गुरुवारी रोजी रात्री 9 ते 30 वाजता ऑटो पलटी होऊन ऑटोमधील सचिन रहाटकर, वय 35 वर्ष, सौ कुंता सचिन रहाटकर, वय 28 वर्षे, कचराबाई रहाटकर, वय 60 वर्ष, अभिनंदन सचिन रहाटकर, वय 7 वर्ष, सर्व राहणार अर्धापूर हे गंभीर जखमी झाले होते. नांदेड येथील शासकीय रुग्णालय उपचार सुरू होते. यातील जखमी अभिनंदन सचिन रहाटकर या बालकावर उपचार सुरू असतानाच निधन झाले आहे. अभिनंदन सचिन रहाटकर या बालकावर शनिवारी रोजी संध्याकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. अभिनंदन रहाटकर हा बालक अतिशय चतुर होता. वयाच्या तिसऱ्या वर्षी 50 ते 60 प्रश्न अचूकपणे उत्तर देत होता. अभिनंदन यांचे अनेकांनी कौतुक केले होते. अचानकपणे काळाने झडप घातल्याने अभिनंदन याचे निधन झाल्याने अनेकांनी हळहळ व्यक्त केली आहे.
अभिनंदन.
पप्पाचं नाव, आडनाव?
सचिन.
तू कुठे राहतो?
नगरमध्ये.
तालुका?
अर्धापूर.
जिल्हा?
नांदेड.
प्रश्नाची उत्तर विचारते, सांग. हिंदवी स्वराज्याचे जनक कोण होते?
छत्रपती महाराज.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोण होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले?
रवींद्रनाथ टागोर.
भारताची राजधानी कोणती?
दिल्ली.
महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
नागपूर.
नांदेड जिल्हा हा कोणत्या नदीच्या काठी आहे?
गोदावरी.
महाराष्ट्रातील सर्वाधिक आदिवासीचा जिल्हा कोणता?
नंदुरबार.
महाराष्ट्रातील 52 दरवाजाचे शहर कोणते?
औरंगाबाद.
महाराष्ट्रातील दारूबंदीचा जिल्हा कोणता?
चंद्रपूर.
महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहेत?
30.
महाराष्ट्रात तालुके किती आहेत?
358.
महाराष्ट्रात प्रशासकीय विभाग किती आहेत?
6.
महाराष्ट्रात महानगरपालिका किती आहेत?
27.
महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या जागा किती आहेत?
48.
महाराष्ट्रामध्ये राज्यसभेच्या जागा किती आहेत?
19.
राष्ट्रीय नदी कोणती?
गंगा नदी.
महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक रेल्वेचे जाळे असणारा जिल्हा कोणता?
सोलापूर.
महाराष्ट्रात सर्वात उंच शिखर कोणते? सर्वात उंच शिखर कोणते?
कळसुबाई शिखर.
महाराष्ट्रामध्ये थंड हवेचे ठिकाण कोठे आहे?
महाबळेश्वर.
राष्ट्रध्वज कोणता?
तिरंगा.
राष्ट्रीय भाषा?
हिंदी.
महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते?
यशवंतराव चव्हाण.
मुलीची पहिली शाळा कोठे काढण्यात आली?
पुणे पुढे.
महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोणतं पीक घेतले जाते, गहू की ज्वारी?
ज्वारी.
भीमा नदी कोणत्या ठिकाणी उगम पावते?
भीमा जंगल.
भारतीय राज्यघटना कधी अंमलात आली? 26
जानेवारी 1950.
भारतीय राज्यघटनेची गुरुकिल्ली कोणती?
चन्नामा.
कलम 2.
निर्णयाची निर्मिती.
कलम 14.
कायद्यापुढे ना कायद्यापुढे समानता.
भारतामध्ये सर्वात जास्त कॉफीचं उत्पन्न कोणत्या राज्यात होते? हुजूर साहेब गुरुद्वारा कोणत्या जिल्ह्यात आहे?
मी झोपतो.
हुजूर आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये.
महाराष्ट्रात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता?
अहमदनगर.
पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो?
नांदेड.
शिवनेरी किल्ला हा कोणत्या तालुक्यात आहे?
जुन्नर.
राष्ट्रीय पर्वतरांग कोणती?
हिमालय.
पैठण पासून जवळ असलेल्या जायकवाडी जलाशयाचे नाव काय?
नाथसागर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला?
माहूर या गावी.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोठे झाला?
शिवनेरी किल्ल्यावर.
राज्यामध्ये कोणत्या नदीच्या खोऱ्यात तंबाखूचं सर्वाधिक उत्पन्न काढले जाते? कोणत्या नदीचं खोरं?
कर्नाटक.
कोणत्या नदीचं खोरं?
गुजरात.